मी नको म्हटलं होतं, मात्र खोडला गेला नाही. आजही बघतो या बॅनरवरती 5 लाखाचा आकडा लिहिलाय. अरे बाबा, तुमची जात नाही, मांगाची जाती ना, इज्जत ठरवणाऱ्याची जाती का, आयोजकाची जाती का, सगळ्या जातीची जाती ना. जरा शांत डोक्याने थोडस एक पाऊल मागं घेऊन केलं तर होतंय ना. आम्ही कुठलाही नावाचा पदाचा कसली अपेक्षा न करता आम्ही वाटचाल करत असताना, या ठिकाणी काम करत असताना आमच्या भावी पिढीचा भविष्य महत्वाचं आहे. आम्ही सुरुवातीला सांगितलंय की आम्हाला ना आमदार व्हायचंय, ना खासदार व्हायचंय, ना कुठल्या महामंडळाच्या मंत्रीपद घ्यायचंय. ज्यांना ज्यांना महामंडळात जायचंय, मंत्री व्हायचंय, विधान परिषदेत जायचंय किंवा त्याच्या पुढे जायचं असेल, तुम्ही करा ना, खुशाल करा, समाज तुमच्या पाठीशी आहे. मात्र फसवणूक करू नका किंवा समाजाची कुठेतरी हेळसांड होईल, त्याची इज्जत कुठेतरी कमी होईल, असल्या उद्योग करू नका. मोर्चा ठरवला, मात्र सर्वांना विश्वासात घेऊन ज्या गोष्टी व्हायला पाहिजे त्या वाडेकर साहेब, मी काल देखील बोललो की या ठिकाणी थोडासा आपण एकमेकाला या ठिकाणी मान सन्मान देऊन जर केलं तर होतंय ना सगळं. अजून एक तर दुर्दैवाने आमचा समाज तेवढा प्रगल्भ झालेला नाही. त्याला मुंबईला आलं की त्याला भान राहत नाही, कारण ही मुंबई माझ्या अण्णाची, तुमच्या अण्णाची आहे. या मुंबईवर आमच्या अण्णांनी खूप प्रेम केलेलं आहे. माझ्या अण्णा भाऊच्या कष्टातून, संघर्षातून ही मुंबई महाराष्ट्रात राहिलेली आहे. त्यामुळे त्या मुंबईचं देखणं रूप पाहण्यासाठी, थोडस हिंडण्या फिरण्यासाठी आपला समाज या ठिकाणी जातो येतो. मात्र अजूनही या ठिकाणी थोडासा गोंधळ होतोय. माझी पुन्हा एकदा जे जे मांगाचे असतील, मांगाच्या कुळातले असतील, ज्यांना ज्यांना आपल्या भावी पिढीच्या भवितव्याची काळजी असेल त्यांनी त्यांनी कृपया आतमध्ये येऊन बसावं.
विषय फार महत्वाचा आहे, गंभीर विषय आहे. राज्यातलं सध्याचं सरकार या ठिकाणी आपल्या या मागणी संदर्भात सकारात्मक आहे. काही वेळापूर्वी महसूल मंत्री यांनी देखील या ठिकाणी येऊन ते आश्वासन दिलेलं आहे.
अहो, काय बोलायचं? कुणी कुणाची गेली, काय गेली, वाईट वाटतं ना. आम्ही त्या लेबरसाठी जगतोय, त्या मांगासाठी जगतोय आणि त्या मांगाची जर तुम्ही अशी इज्जत घालवत असाल तर करायचंय काय? काय करणार? आम्ही मरमर मरतोय ना, नोकऱ्या सोडून, घरदार सोडून, लेकरं मागं लागली होती, नातवंड मागं लागली होती, आम्हाला मुंबई बघायची नाही ना, आणली त्यांना मुंबई दाखवायला. किती वाईट हे चित्र आहे. कोण आहे? अशोक भाऊ आहे का? अशोक भाऊ, अशोक भाऊ लोखंडे वर या. त्यांची भांडण होती. अशोक भाऊ, भांडणं तुम अजून कोण होत? अजून कोण होत? आपल्याला थोडस.